नमस्कार मित्रांनो, <clears throat> माझं नाव सुयश गाडगीळ, तुम्ही बघताय Chitrapat Pedhi. आता सर्वांनी म्हणजे सर्वेंनी सर्वे सर्वांच्या मदतीने सर्वे केलेले आहेत आणि त्याचे पोल्स आपल्यासमोर आलेले आहेत. तुम्ही सगळीकडेच त्या पोल्सची चर्चा ऐकलेली असेल. त्या पोल्सच्या चर्चेनुसार जे निर्णय त्यांनी, जे अंदाज त्यांनी वर्तवलेले आहेत, त्याचे अंदाजात जे काय निर्णय, जे निकाल लागायचे ते उद्यापासून लागणारच आहेत. आणि ते निकाल लागताना त्यातून एक्झिट कोण घेणार आहे हे महत्त्वाचं आहे आणि त्याविषयी बोलण्यासाठी हा व्हिडिओ करतो आहे. आणि त्या व्हिडिओ करताना आज महत्त्वाचा मुद्दा जो मांडायचा आहे, अंकगणित प्रत्येकाला मांडता येतं. सेफोलॉजी ही त्यासाठीच मांडली जाते की अंकगणित अंदाज वर्तवायचे आहेत. सॅम्पल साईज त्याचं किती असो, कुठल्या प्रकारे त्याचा सर्वे केलेला असो, ते सगळं जरी असलं, ते जरी मान्य असलं तरी महाराष्ट्राला जे 5 वर्षापासून गलिच्छ राजकारणाचं एक प्रकारे ग्रहण लागलं होतं त्याचं उत्तर उद्या मिळणार आहे हे असं आपल्याला नक्की वाटतं. हे का वाटतं की साधारण 65% मतदानाचा आकडा वाढलेला आहे आणि गेल्या 30 वर्षामध्ये जेवढे मतदानाचे पॅटर्न आपण बघितले त्या पॅटर्नमधला वेगळा पॅटर्न उद्या सगळ्या जनतेसमोर येणार आहे हे त्यातून नक्की दिसेल आपल्याला. आणि त्या मतदानाचा पॅटर्न म्हणजे कुठल्या प्रकारे मतदान झालं, कुठल्या भागातून जास्त मतदान झालं. म्हणजे काल अशी गोष्ट होती 20 तारखेला की रात्री 10-10 वाजेपर्यंत काही बूथवर लोकं उभी होती, मतदान चालू होतं. साधारण रात्री 11-12 वाजेपर्यंत मतदान पूर्ण झाल्याची काही ठिकाणी रिपोर्ट्स आलेले आहेत. आणि त्या रिपोर्टनुसार जर का एवढं मतदान झालेलं असेल तर ते नक्की कोणाच्या पारड्यात गेलं आहे ह्याची उत्तरं आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे 23 तारखेला मिळणार आहेत. आज मी व्हिडिओ करतोय 22 तारखेला. <clears throat> या सगळ्या पूर्ण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येकाने आपले मुद्दे मांडले, आपण कुठल्या मुद्द्यावर मतं मागतोय हे सांगितलं, प्रत्येकाने आपल्या पक्षाची विचारधारा सांगितली, प्रत्येक उमेदवाराने आपल्या स्थानिक ज्या ज्या समस्या आहेत त्यावर तोडगा काय हे पण सांगितलं, प्रत्येकाने आपले पक्षाचे जाहीरनामे तर काढलेच पण युती आघाडींचे पण जाहीरनामे आले. त्याच्यानंतर प्रत्येक स्थानिक उमेदवाराचे म्हणजे जे अपक्ष होते त्यांचे जाहीरनामे आले, स्थानिक ज्या आघाड्या होत्या त्यांनी एकत्र येऊन ज्यांना सपोर्ट केला होता त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या ज्या काय आम्ही पूर्ण करू शकतो, तुम्ही जर का आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तर ते पण त्यांनी सांगितलं. हे प्रत्येकाने सांगून झालेलं आहे. आता नक्की विषय येतो की मागच्या वेळेस जसं झालं होतं की 2 दिवस जेव्हा सरकार स्थापन करायला बाकी असताना देखील जसे आत्ता आहेत म्हणजे 26 तारखेला साधारण 25 तारखेपर्यंत साधारण महाराष्ट्रामध्ये पुढचं गव्हर्नमेंट बसलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. असं असताना देखील जर का मागच्या वेळेसारखा गोंधळ जर का परत झाला तर या पूर्ण निवडणुकीच्या ज्या प्रक्रियेवर ज्या पूर्ण जनतेचा जो काही मनाचा जो काही विचका होईल, ज्यातून परत अविश्वास निर्माण होईल, तो वाईट असेल. आणि तो जर का व्हायचा नसेल तर ते जे काही पूर्ण घडणार आहे ते आपल्याला नक्कीच बघायचं आहे. त्यासाठीच उद्याच्या निकालाची सगळेजण आतुरतेने वाट बघतायत. जसं मी बघतोय तसे तुम्ही पण वाट बघताय. आणि या पूर्ण सर्वे सर्वांच्या ज्या काही पूर्ण सर्वे आलेले आहेत त्या सर्वेमध्ये एक तर नक्की दिसतंय की कोणी शुअर शॉट सांगू शकत नाही आहे की इथेच नक्की बाबा मतदान पडणार आहे, हेच नक्की निवडून येणार आहेत, ह्यांचंच बहुमत येणार आहे, हेच सत्तेवर बसणार आहेत, असं कोणीही सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण एखादा अंदाज वर्तवतो, जसा मी एक ओपिनियन माझं सांगितलं होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये, ते सांगताना त्या व्हिडिओबद्दल तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे खरं तर पहिले आभार. आणि ते म्हणताना जे मी सांगितलं होतं की हा अंदाज आहे, याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, पण हा एक अंदाज आहे. तसा उद्याचे जे अंदाज प्रत्येकाने जे आत्ता वर्तवले आहेत आणि त्या पूर्ण ज्या पूर्ण पोलस्टर्सच्या पूर्ण मार्केटमध्ये एक गोष्ट तुम्हाला नक्की कळली असेल की सगळ्यात मोठ्या मोठ्या ज्या पोलिंग ज्या सर्वे करणाऱ्या संस्था होत्या, कंपनीज होत्या, त्यांनी सगळ्यात सर्व शेवटी सर्वे केलेले आहेत. आणि जे लोक छोट्या छोट्या ज्या सर्वे संस्था आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्यांनी जे सर्वे केले त्यावर चॅनलने पण पोलचे पोल, पत्रकारांचे पोल असं करून ते मराठी मीडियाने पूर्णपणे चालवलेलं आहे. म्हणजे कोणीही स्वतः पोल करण्याची रिस्क घेतलेली नाही आहे. मग जर का हा रिस्क फॅक्टर त्यांच्यामध्येच नसेल तर महाराष्ट्राच्या जनतेने आता जी रिस्क घेतली आहे त्याचं उत्तर आपल्याला 23 तारखेला नक्कीच मिळणार आहे. आणि त्याची वाट आता काहीच तास राहिलेत. पटापट सगळ्या फेऱ्या होतील, सगळी बटणं जी काय होईल आपण दाबली आहेत त्यावर काय चिठ्ठ्या पडल्या त्या सगळ्या मोजल्या जातील, वोटिंगचं काउंटिंग होईल, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, प्रत्येकाने आपापली तयारी केलेलीच आहे. उद्या कशा प्रकारे सेलिब्रेशन कोणाचं काय होणार आहे त्या देवालाच माहिती जे काय होणार आहे ते, पण ते उद्याच घडणार आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्या मनापासून तयारी करूया हे सांगण्यासाठीच व्हिडिओ हा केलेला आहे. एक्झिट कोण घेणार, आता हा तर नक्कीच महत्त्वाचा विषय असू शकतो की या पूर्ण सगळ्या रणधुमाळीनंतर कोण वाईप आउट होणार आहे या निवडणुकीमधून, ते आत्ता अंदाज वर्तवण्यात काही अर्थच नाही आहे. पण एक सांगायची गोष्ट झाली तर छोटे पक्ष जे मिनिमलिस्टिक पक्ष महाराष्ट्रामधले जे आहेत ते जर का पूर्णपणे वाईप आउट झाले या निवडणुकीमधून तर जे पहिले चार चतुष्कोणीय किंवा चौरंगी लढती, पंचरंगी लढती ज्या काही होत होत्या त्या लढती आता पुढे न होता त्या साधारण दुरंगी तिरंगी लढती होऊन महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे लढती पुढे पुढे होण्याची शक्यता आहे. आणि ह्या सगळ्यावर जे OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे कोर्टामध्ये केस आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत, त्या केसला तारीख मिळावी आणि त्यातून त्या केसचा निकाल लागवा. आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत आपल्या, म्हणजे नगरपालिका, नगरपरिषदा, तुमच्या जिल्हा परिषदा, त्याच्यानंतर तुमच्या महानगरपालिका, या सगळ्यांमध्ये निवडणुका होण्याची आज महाराष्ट्राची खरी काळाची गरज आहे. आणि ते जर का व्हायचं असेल तर त्या कोर्टाची तारीख घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या विरोधात कोण गेलं आहे हे जर तुम्हाला जनतेला नक्कीच माहिती असेल की त्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून विरोध केलेला आहे त्या गोष्टीला. तर जर का हे आपल्याला दिसतंय तर आता साधारण जनतेची हवा कुठल्या प्रकारे असू शकते याचा अंदाज येण्याची कुरकुर तर प्रत्येकाला आहेच, पण कुरकुर जरी असली तरी जे काय घडणार आहे ते उद्याच घडणार आहे. आणि 23 तारखेला साधारण संध्याकाळच्या वेळी जर का आपण आपल्या मत दिलेल्या उमेदवाराला जर का निवडून आला असेल तो, तर नक्कीच आपल्या इतर आप्तेष्टांसह म्हणजे जे काही आपल्याबरोबर लोक आहेत त्यांना सगळ्यांना पेढे वाटून त्याचा आनंद साजरा करालच तुम्ही. त्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आणि हा जर का केलेला विषय जो आहे म्हणजे एक्झिट कोण घेणार हे तर उद्या कळेलच, परंतु कोण किंग मेकर होणार, जे सगळीकडे बॅनर लागलेले आहेत किंग मेकर हा किंग मेकर तो, तर नक्की किंग मेकर होणार कोण हे जर का तुम्हाला बघायचं असेल तर उद्याचे निकाल नक्की फॉलो करा. आणि उद्याच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते मी तर मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओ करणारच आहे, पण त्यातून तुम्हाला जर का काही वाटलं तर चॅनलच्या ज्या काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये कमेंट करा, त्या नक्की वाचण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यावर उत्तर देण्याचाही प्रयत्न करेन. आणि जर का हा केलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चित्रपट पेढीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त Chitrapat Pedhi पोहोचवा. तर याच्या पुढे देखील जे स्थानिक विषय असतील, जे महाराष्ट्रातले विषय असतील, जे परदेशातले विषय असतील, त्या सगळ्यांबद्दल तुमच्याशी चर्चा करायला मला नक्की आवडेल आणि ते मी करतच राहणार आहे. आणि त्यामुळे या चित्रपट पेढीला सगळ्यांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.